नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, बकासूरचं आगामी नियोजन कसं आहे, कोणत्या मैदानात पळताना दिसेल, हेच आपण आता या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, काल झालेल्या कोळे मैदानामध्ये आपल्या बकासूरची सेमीला हार झाली. गाडी कडेने लागल्यामुळे खूप पब्लिक होती, बघितलं असणार तुम्ही या मैदानामध्ये. पण असो, कधी कधी हार सहन करावी लागतो. पण आपण नक्कीच तुम्ही बकासूरला कमबॅक करताना पाहिलं असेल. पुढच्या मैदानात आपला बकासूर नक्कीच कमबॅक करेल. तर कोणत्या मैदानात पलताना दिसेल जाणून घेऊया. वार शुक्रवार, दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. शिवजयंतीनिमित्त शिवप्रतिष्ठान पांढरेवाडी पुजारवाडी आयोजित जाणता राजा केसरी 2025. भावांनो, या मैदानाचं ठिकाण असणार आहे मौजे पांढरेवाडी पुजारवाडी, इटकी रोड, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे. भावांनो, जे 14 तारखेला जे मैदान आहे आटपाडी पांढरेवाडी येथे, येथे आपला बकासूर 100% पळताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचा स्वरूप असणार आहे प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 71, तृतीय 51 आणि महत्त्वाचं म्हणजे इथे क्वार्टर फायनलला देखील बक्षिसं आहेत. क्वार्टर फायनलला एक नंबर 7,000पासून बक्षीस रक्कम स्वरूपात आहेत. तर भावांनो, या आटपाडी मैदानामध्ये आपला 14 तारखेला बकासूर 100% पळताना दिसणार आहे. या मैदानाचं नाव देखील खूप छान आहे, जाणता राजा केसरी 2025. भावांनो, येत्या 14 तारखेसाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.